बघून कळलंच असेल तुम्हाला आज आपण कुठली रेसिपी बनवतोय. तर आज आपण बनवतोय चमचमीत अशी कच्च्या पाटवडीची भाजी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर खूप सोपी आहे बनवायला. तर त्यासाठी आपण एक वाटण तयार करून घेऊ. त्यासाठी मी इथं कांदा घेतला आहे, एकदम मध्यम आकाराचा एक कांदा घेतला आहे. व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे आपल्याला.
लँग्वेजवरून
कांदा छान भाजला की त्यात थोडंसं खोबरं घालायचं आहे.
कोण बोलता?
तर मी इथं अर्धा कप इतकं खोबरं घातलेलं आहे.
गलतीने लागला.
तर खोबरंसुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आपल्याला.
हा.
खोबरं आणि कांदा छान भाजला की एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आणि संपूर्ण गार करून घ्यायचा.
नाही.
तर तुम्ही बघू शकता मस्त असं खोबरं कांदा आपण घेतलेला आहे. तर त्या वाटण बनवण्यासाठी त्यात आपण थोडंसं आलं लसूण घालून घेतलं आहे, दोन चमचे धने घालून घ्यायचे आणि एक चमचा तीळ घालून घ्यायचे. तर तिळाच्या ऐवजी तुम्ही खसखससुद्धा यूज करू शकता. तर पाटवडी बनवण्यासाठी मी इथं एक कप बेसन घेतलं आहे, एक पोहे खायचा चमचा कणिक घेतली आहे, थोडासा हिंग, लाल तिखट, हळद, थोडासा ओवा घालून घ्यायचा आहे, थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला ही पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर अगदी सिंपल पाटवडी आहे ही, खूप सोपी आहे. आता आपण हा गोळा व्यवस्थित असा घट्ट मळून घ्यायचा आहे. तर गोळा मळला आहे छान. आता मुरण्यासाठी ठेवून देऊ. तोवर आपण याला रस्सा करून घेऊ. तर आपण कांदा खोबऱ्याचं जे वाटण केलं होतं ते वाटण कढईत घालून घ्यायचं, तेल घालून घ्यायचं. यात भाजीला थोडंसं तेल जास्त घालायचं. नंतर हे वाटण आपण परतून घेऊ छान. तर थोडंसं लाल तिखट घातलं आहे मी आणि थोडीशी हळद घातली आहे. तर तुम्ही जर मिरच्यांचा यूज केला असेल तर तुम्ही लाल तिखट नाही घातलं तरी चालेल. तरी ते व्यवस्थित असं मसाला परतून घ्यायचा आहे, थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. मिठाने आपला मसाला लवकर परतला जातो. व्यवस्थित मिक्स करायचा आहे आणि मसाला व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. तर इथं मस्त मसाला परततोय आपला. तर यात मी थोडासा गरम मसाला घालून घेते आहे. तर गरम मसाला तुम्ही तुमच्याकडे जो असेल तो यूज केला तरी चालेल किंवा किचन किंग मसाला यूज केला तरीही चालेल. तर मसाला घालून घ्यायचा, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. नंतर मसाला परतण्यासाठी यात थोडंसं पाणी घालून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून आपला मसाला व्यवस्थित असा शिजून जाईल. तर ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मसाला दळला होता त्याच मिक्सरच्या भांड्यात यात पाणी घालून घ्यायचं आणि मसाला छान असा शिजवून घ्यायचा. तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला छान शिजवून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता मसाला छान परतला गेला आहे, तर लगेचच तेल सुटायला लागलं आहे. आता जे पीठ भिजवलं होतं त्याचा एक छोटासा गोळा करायचा आणि कणिक लावून याला छान लाटून घ्यायचं. तर तुम्ही कणिकच लाव लावायचे लाटताना, म्हणजे पोळपाटाला आपण जे गोळा केला आहे बेसनाचा तो चिटकणार नाही. तर व्यवस्थित चपातीसारखा लाटून घ्यायचा.
आणि याची डायमंड शेपमध्ये मी पाटवडी का कट करून घ्यायच्या. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला हव्या तशा कट करू शकतात. तर मी इथे डायमंड शेप शेपमध्ये कट करून घेतल्यात. तर पाटोडी करताना अगदी छोट्या छोट्या करायच्यात, कारण त्या भाजीत गेल्यावर छान फुलतात. तर मी ज्या केल्या त्या थोड्याशा मोठ्या झाल्या होत्या, पण तुम्ही थोड्या छोट्या करून घ्यायच्या. नंतर यात गरम पाणी घालून घ्यायचं आहे. मसाला छान तेल सुटेपर्यंत परतला गेला तर मी इथं गरम पाणी घालून घेतलं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. मीठ वगैरे घालायची गरज नाही, आपण आधीच मीठ घातलं होतं. छान उकडली आपली भाजी. आता भाजीला कड आला आहे. ज्या पाटोड्या आपण लाटून घेतल्या होत्या त्या सर्व पाटोड्या यात घालून घ्यायच्या आहेत. सर्व पाटोडा उकडत्या भा भाजीतच घालायच्या आहे, जेणेकरून ते एकमेकाला चिटकणार नाही. तर तुम्ही बघू शकता पाटोड्या आपण घालतोय तोवरच त्या शिजल्यात, वरती आल्या म्हणजे त्या छान शिजल्यात आपल्या. तर अजून याला पाच मिनटं सर्व पाटोड्या शिजवून घ्यायचं आहे. त्याला एक दोनदा ढवळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या पाटोड्या ज्या आहे चिटकणार नाहीत. तर मस्त अशा रस्स्यामध्ये छान आपल्याला पाटोड्या शिजवून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता किती छान आपल्या पाटोड्या वरती आल्यात, म्हणजे छान शिजल्यात. आता पाच मिनटं भाजी छान उकडलेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी ही आजची रेसिपी? जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जर तुम्हाला रेसिपी आवडत असतील तर, आणि अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. आणि अजून कुठल्या रेसिपीज बघायला आवडतील ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.